नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि विशेष बातमी. एकुरगा येथील जिल्हा परिषद शाळेला आठवी वर्गाला अनधिकृत मान्यता, रामेश्वर सूर्यवंशी यांची पत्रकार परिषदेत मागणी. लातूर तालुक्यातील एकुरगा येथील जिल्हा परिषद शाळेला अनधिकृतपणे आणि नियम डावलून इयत्ता आठवीच्या वर्गाला मान्यता देण्यात आल्याचा आरोप करून सदरची तुकडी मान्यता रद्द करावी, अशी मागणी राष्ट्रीय लोक आंदोलन न्यासचे जिल्हा सचिव रामेश्वर सूर्यवंशी यांनी आज 31 जुलै रोजी लातूर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. जिल्हा परिषद केंद्रीय शाळा शासन निर्णय 2014चे उल्लंघन करून इयत्ता आठवी तुकडी वाढ करण्यात आली आहे. अकार्यक्षम शिक्षणाधिकारी यांनी पुणे येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयास खोटी माहिती पुरवून आणि लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांचे शिफारसपत्र जोडून तुकडी वाढ केल्याचे सूर्यवंशी यांचे म्हणणे आहे. तुकडी वाढ दिलेल्या एकुरगा जिल्हा परिषद शाळा आणि छत्रपती शाहू विद्यालय यांच्यातील अंतर 500 मीटरच्या आत आहे. तुकडी वाढबद्दल शासनाचे निर्देश नसताना अनधिकृतपणे तुकडी वाढ दिली आहे. सदरची तुकडी वाढ रद्द करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा रामेश्वर सूर्यवंशी यांनी दिला आहे.
आज रोजी जिल्हा परिषदच्या भौतिक सुविधाबद्दल ज्या शाळा आहेत त्या भौतिक सुविधेमुळं डबघाईला आलेल्या आहेत. याच परिस्थितीमध्ये जिल्हा प्रशासनाने CEO असतील, प्राथमिक शिक्षण अधिकारी असतील, यांनी नियमबाह्य तुकड्यावाढीच्या प्रस्ताव मान्य केले आहे आणि आठवीच्या तुकड्याला मान्यता दिलेली आहे. पण या तुकड्या सद्य परिस्थितीत देण्याची गरज नसताना दिली आहे. त्याचे कारण असे आहे की बाजूलाच 100% अनुदानित शाळा 500 मीटरच्या अंतरावर असताना यांनी ही नियमबाह्य जिल्हा परिषदला तुकडी दिलेली आहे आणि या जिल्हा परिषद तुकडीमध्ये जो अतिरिक्त खर्च होणार आहे तो शासनाच्या तिजोरीतून होणार आहे आणि शासनाच्या तिजोरीतून खर्च होण्याऐवजी बाजूलाच सर्व सुविधा, भौतिक सुविधा आणि तुकडी असताना जिल्हा परिषदेची तुकडी जर देण्यात येत असेल तर यात मोठं गूढ आहे आणि यात मोठा भ्रष्टाचार आहे. तरी मला प्रशासनाला आणि मंत्रालयीन सर्व विभागांना कळवण्याची मागणी आहे की ही तुकडी तात्काळ रद्द करून यापुढे कोणत्याही तुकड्या नियमबाह्य देण्यात येऊ नये आणि जर ही तुकडी तात्काळ रद्द झाली नाही तर आम्ही मंत्रालय विभाग असेल, सचिवालय विभाग असेल किंवा पंतप्रधान विभाग असेल याकडे पाठपुरावा करू, चळवळी उभे करू, आंदोलन उभे करू.